नमस्कार मित्रांनो, welcome to Sunita की रसोई. आज आपण बनवणार आहोत तमिळनाडूची फेमस रसम रसम भात. तर बनवायला सुरुवात करूया. इथे घेतले आहे मी एक वाटी, त्याच्यात घालणार आहे पूर्ण पन्नास ग्रॅम तर असेलच ही चिंच, इतपत चिंच मी घेतलेली आहे. आता ही चिंचात आपण घालून घेणार आहोत पन्नास ग्रॅम पाणी, म्हणजे पन्नास ग्रॅम प्लस वॉटर घालायचं आहे, कारण की आपल्या परत रसम बनवायलाही पाणी लागेल आणि भिजलं की ते पाण्यात सगळं रसम चिंचेचा अर्क येईल. तर आता हे आपण पंधरा वीस मिनटं ठेवूया असंच. तर तोपर्यंत इथं आपण बनवूया भात. भात बनवण्यासाठी आपण इथे घेतलं आहे चांगले रेशनचे किंवा चांगले तांदूळ. तर इथे आपण चांगले तांदूळ घेतले आहे, कोणतेही बासमती वगैरे कोणतेही वापरले तरी चालेल. आता हे आपण छानसं धुवून घेणार आहोत. मी ते दीड वाटी घेतलं आहे, म्हणजे दीड वाटी घेतलं की आता आपण ह्याच्यात चार वाटी पाणी घालून घेणार आहोत. चार वाटी पाणी घालायचं आहे आणि चार वेळा धुवायचं आहे, जेणेकरून भा जे तांदूळ आहे ना एकदम स्वच्छ होऊन जातात, त्यात काहीही घाण राहत नाही. आणि काही दिवसांनी आपली व्हिडिओ बघा, आत्ता थोडंसं प्रॉब्लेम येत असतो व्हिडिओ, व्हिडिओ नुसता हलते वगैरे. काही दिवसांनी व्हिडिओ हलणार नाही, कारण की आपण एक ट्रायपॉड मागितला आहे. ट्रायपॉड जो आपण मोबाईल स्टँड म्हणूनही व म्हण म्हणू शकतो, तेच मागवलं आहे. आणि त्या भातात मी भातात पाणी घातलं आहे तांदळात आणि त्याच्यात घातलं आहे तेल आणि मीठ. आता हे आपण ठेवलं आहे. तोपर्यंत आपण जी आपली चिंच आहे तिला छानसं चुरगुळून घ्यायचं. इथे ती मी छोट्याशा खलबत्त्यात कुटून घेतली होती. त्याच्यानंतर मी घेतलं आहे खडं मीठ. खडं मीठ ह्यात घालावंच लागेल, कारण की खडं मीठशिवाय ह्याला चव येत नाही. तुम्ही साधं काळं मीठ किंवा साधं मीठ वापरलं तरी चालेल. ते पण कुटून घेतलं. आता इथे मी कांदा कापू राहिले. कांदा कापताना बघा मला किती स्ट्रगल्स करावं लागू राहिले. मम्मी आजीला घेऊन दवाखान्यात गेली ती अँड मला करायचं होतं व्हिडिओ, म्हटलं व्हिडिओ करावा स्वतः, मम्मीला नको टेन्शन वगैरे द्यायला, म्हणून स्वतः व्हिडिओ करावा म्हणून माझं जडणघडण चाललीच होती. तर इथे मी एक जामची बॉटलवर ठेवून हे व्हिडिओ काढली आहे, ही ऑनियन कटिंगची. आणि मी डीमार्टमधून थोडं सामानही आणलं आहे, त्याची पण मी एक व्हिडिओ करेलच आणि तीही तुम्ही बघा. आणि आता इथं मी कांदा कट करत आहे. मला अजून एवढं परफेक्ट कांदा कट करणे येत नाही अँड कांदा सगळं मी ओट्यावर कट करत होते आणि त्याच्या अगोदर मी ओटा पूर्ण क्लीन केला होता. आणि इथं मी नेल आर्ट केली होती सहज, म्हणजे माझी एक बहीण आहे ना तिने केली होती, कारण की तिला खूप आवडतं असं नवनवीन गोष्टी करायला, तर तिने केली होती. तर इथे मी एकदम बारीक बारीक कांदा कापून घेतला आहे. हे बघा, आपल्याला फक्त अर्धा लागतो आहे, जेणेकरून आपण अर्धा लिटर किंवा टू फिफ्टी ग्रॅम्स तर बनवू शकतो रसम. अँड तर अर्धा कांद्यात आरामशीर काम होतं आहे. तर तोपर्यंत आपण बनवूया मसाला. तर मसाला कसा बनवायचा ते बघा. इथे मी एक छोटी कढई घेतली, कढईवर जाऊ नका, कढई एकदम स्वच्छ आहे. ती गुळामुळे झालेली आहे, गुळाचं मी केलं तर त्याच्यामुळे इथे मी घेतले आहे धणे. बघा व्हिडिओ किती अनस्टेबल आहे. आता ह्याच्यात चार मिरे घातले आहे, हे छानसं आपण भाजून घ्या. ह्याच्यात तुम्ही जिरे घातले तरी चालेल, मी नको म्हणलं आणि जिरे ठेवले. आता हे कुटून घ्यायचे आहे. तर तोपर्यंत मी इथे तेल ठेवले तापायला, खूप प्रॉब्लेम्स येत होते. तेलात जिरे जिरे मोहरी घातले, जिरे नव्हते मोहरी घातले मी. त्याच्यानंतर घातला आहे कांदा आणि थोडा कांदा ठेवायचाच, वरतून टाकायचा असतो म्हणून थोडा कांदा ठेवायचा. त्याच्यानंतर आता हा छानसा परतून घेऊया आणि ह्याच्यात हिंग घालायचं आहे बरं का. हिंग एकदम इम्पॉर्टंट आहे, हिंगाशिवाय याला चव येणार म्हणजे नाहीच, येणार नाही म्हणजे नाहीच. आता हे बघा, आता हे छानसं झालं आहे. आता ह्याच्यात ना मी मीठ घातलं आहे, मीठ आणि चिंचेचं जे एक कुटून कुटून जो मिश्रण केला होता तो घातला आहे. हे बघा किती भारी दिसतोय ना. आता हे छानसं केलं आहे आणि ह्याच्यात मी माझा मसाला बनवलेला घातला आहे आणि ह्याच्यात लाल तिखट घातलं आहे आणि हे चांगलं मिक्स केलं. बस लाल तिखट संगच ह्याचं हे. आता आपण जे चिंचेचं पाणी काढलेलं आहे, चिंच छानशी मी मिक्स वगैरे करून चिंचेचं जे होतं ते काढून घेतलं, फक्त रस्सा रस्सा घेतलेला आहे, म्हणजे चिंचेचं सगळं गर घेतलेला आहे. आता ह्याच्यात आपण घालून घेणार आहोत कांदा आणि ह्याची थोडी वेळ उकळी होऊ द्यायची आहे आणि मी डायरेक्ट सर्व करून दाखवते. तर इथं मी घेतला आहे भात, त्याच्यावर घातली आहे थोडीशी गार्निशिंग कोथिंबीर. इथं घेतली आहे आपली रसम, रसम राईस सर्वांना आवडतोच ना. तर आता सर्व करूया. तर आता इथं मी भातावर रसम घालून घेतले आहे, बघा किती भारी दिसतोय. अँड आता पण अनस्टेबल आहेच माझा कॅमेरा, काही नीट बनवताच येत नाही, अनस्टेबल खूप राहतो. तर आता इथं पण खाऊया, माझी आजी बोलली होती त्याच्यामुळे सॉरी गाईज. आता हे खाऊन बघू, टेस्ट एकदम भारी आहे. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.